आणि आता अयोध्येतनं एक मोठी बातमी येते. अयोध्येत एका घरात भीषण स्फोट झालेला आहे आणि या स्फोटामुळे घरातील 5 जणांचा मृत्यू झालाय आणि यात 3 लहान मुलांचा समावेश आहे. अनेक जण यात अडकल्याची भीती वर्तवण्यात येते. या ठिकाणी आता बचाव कार्य देखील सुरू करण्यात आलंय. गॅस सिलेंडर किंवा फटाक्यांमुळे हा स्फोट झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या क्षणाची एक मोठी बातमी अयोध्येतनं आपण बघतोय. अयोध्येतली दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर. स्फोटात अडकलेल्यांचं सध्या बचाव कार्य सुरू आहे. अयोध्येत एका घरात भीषण स्फोट झाला आणि यात स्फोटामुळे घरातील 5 जणांचा मृत्यू झालाय आणि यात 3 लहान मुलांचा, 3 चिमुकल्यांचा समावेश आहे.
ये लोगों द्वारा पता चला है कि वहाँ ब्लास्ट हुआ था। हाँ, जिसमें 5 लोगों को लेके आए हैं। 2 गाड़ियाँ थी हमारी 108 की, जिसमें 5 लोगों को लेके आए हैं।
अच्छा, कितने बजे आपको सूचना मिली?
हमें ये सूचना 7:28 पे मिली है। हाँ,
कहाँ ब्लास्ट हुआ है ये?
ये वर्कशॉप के पीछे ब्लास्ट हुआ है।
अभी कितने लोग को आप लेके आए हैं?
5 लोगों को लेके आए हैं।
क्या कैसे लेके आए? क्या कोई बचा भी कि सब मृतक?
नहीं, सांसें चल रही थी, यहाँ लेके आए हैं।
अभी कितने लोग मौके पे वहाँ?
अब वो तो वहाँ जाने के बाद में कंफर्म चला। रेस्क्यू जैसे भी आई थी, लोगों को निकाल रही थी। जिन लोगों को निकाल दिए थे उन लोगों को 2 गाड़ियाँ लेके चली आई हैं।
आपको कैसे सूचना मिली?
हमें 108 पे फ़ोन गया था।
ठीक है, क्या नाम आपका?
मेरा नाम अजय कुमार कनौजिया है।
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं. राम, काय अपडेट्स आहेत?
बिलकुल, संध्याकाळी ही 7:15च्या सुमारासची घटना आहे आणि अयोध्येच्या बाहेरच एक गाव आहे, त्या गावामध्ये हा स्फोट झालेला आहे आणि संध्याकाळची वेळ होती, 7:15ची वेळ होती, म्हणजेच की घरी सर्वजण आले होते आणि स्वयंपाक करण्याचं काम सुरू होतं अशी प्राथमिक माहिती मिळते आणि त्यावेळेस सिलेंडरचा स्फोट झाला आणि सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे 5 जणांचा दगावल्याची माहिती मिळते, त्यामध्ये 3 मुलांचा समावेश आहे. परंतु ही घटना कशी घडली, कशामुळे घडली याचा संपूर्ण तपास जो आहे तो पोलीस करत आहेत. परंतु स्फोट एवढा मोठा होता की संपूर्ण घराला सुद्धा नुकसान झालेलं आहे, भेगा पडलेल्या आहेत, छप्पर जे आहे ते खाली पडलेलं आहे, घर हे संपूर्ण कोसळलेलं आहे आणि त्यामुळं काही पुरावे जे आहेत ते शोधण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि त्यानंतर हे इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते ताबडतोब सुरू केलेलं आहे. तिथले अयोध्येचे SP तिथं पोहोचलेले आहेत, त्याचबरोबर तिथले जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा याची दखल घेतलेली आहे या घटनेची आणि नेमकं कारण काय या घटनेच्या पाठीमागं ते शोधण्याचा प्रयत्न केला जातोय.
निश्चितच रामराजे, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.